मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत दुर्गा पुराण. तर मित्रांनो, तुमच्या काही खूप बरेच काही कमेंट्स आल्या की ताई दुर्गा पुराण सांगा, अजून भाग का येत नाही आहे. तर मित्रांनो, दुर्गा पुराण येईल, संपूर्ण भाग येतील, कारण की पार्लर वगैरे पण मी चालवते, तर ब्रायडल मेकअप आणि फेशियलचे कस्टमर पण खूप सारे होते बुकिंग केलेल्या आणि अपॉइंटमेंट घेऊनच मी तरी फेशियलच्या बुकिंग करते. तर फेशियलमध्ये बी क्वालिटी ठेवली आहे, तर सर्वजण बायकांना असं वाटतं की या द-, ताई छान फेशियल करता, पूर्ण पंचवीस स्टेप देता. शहापूरच्या बायका पण हे माझा व्हिडिओ ऐकत आहोत. मी शहापूरहून आहे, बुऱ्हाणपूरजवळ. तर फेशियलचे कस्टमर खूप सारे जमा झालेले होते, त्यामुळे मी दुर्गा पुराण टाकणं मला शक्य झालं नाही. तर आता आपण आज कस्टमर नव्हते, तर मी होते एक दोन पण हँडल करूनसुद्धा तुमच्यापर्यंत दुर्गा पुराण पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तरी पण तुम्ही जास्तीत जास्त जणांना शेअर करावे. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझं हे दुर्गा पुराण ऐकत आहोत, तर आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जशा कमेंट्स चालू आहेत तुमच्या तशाच चालू ठेवा, म्हणजे माझा आत्मविश्वास वाढवता येईल. आणि Shalini Bhakti Sagar channel हे सुद्धा माझंच आहे, तर तिकडे सत्याहत्तर हजार सबस्क्रायबर आहे. तिकडे पण कथा इम्पॉर्टंट जे काही क-, कथा राहतात तर त्या येतात शालिनी भक्ती सागरवर. माझे जे सत्याहत्तर हजार सबस्क्रायबर झाले शालिनी भक्ती सागरवर, तर तिकडे सात पुराण टाकून चुकली आहे. तुम्ही शालिनी भक्ती सागर चॅनलला सर्च करा आणि तुम्हाला जे पुराण पाहिजे आहे ते संपूर्ण पुराण तुम्हाला भेटतील. पहिलं पुराण गणेश पुराण, दुसरं पुराण हिंदीमध्ये शिवपुराण, तिसरं पुराण हरिवंश पुराण, चौथं पुराण देवी भागवत पुराण, पाचवे पुराण आहे तर, अ, हिंदीमध्येच आहे, मराठीत आहे सॉरी शिव शिवमहापुराण आहे आणि मग, अ, कालिका पुराण टाकलेले आहे. तर असे बरेच पुराणं पण तिकडे आलेली आहेत. तर तिकडे लिंगपुराण पण मी टाकणार आहे. मराठीमध्ये श-, अ, शिव महापुराण खूप छान आहे, तुम्हाला ऐकायला पण छान वाटेल, तर तुम्ही त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आता आपण दुर्गा पुराणाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. सती याचन. मार्कंडे सांगू लागले, इकडे पुढच्या अश्विनातील शुक्ल पक्षातील अष्टमीला सतीने शंकराची पूजा केली आणि दुसऱ्या दिवशी नवमीला तिचे नंदाव्रत पूर्ण झाले. या व्रताने भगवान शंकर संतुष्ट झाले. सतीसमोर प्रकटले. भगवान शंकराच्या साक्षात दर्शनाने सती लाजली. नम्रपणे तिला शंकराला वंदन केले. तिने शंकराला वंदन केले. भगवान शंकर तिला म्हणाले, हे दक्षनंदिनी सती, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तुला हवा तो वर माग. तेव्हा भगवान शंकरांना सतीची इच्छा माहीत होती, तरी तिने स्वतःहून ती इच्छा सांगावी असे वाटून शंकराने, अ, तुझ्या इच्छित वर माग असे सांगितले. तेव्हा सती लाजेने चूर झाली होती, त्यामुळे तिला मनातील हेतू बोलवेना. या क्षणी साक्षात कामदेव तेथे आला. स्त्री इच्छेच्या शंकराचे मर्म जाणून त्याने आपल्या पुष्प धनुष्यातून हर्षल बाण शिखरा शिवावर सोडला. त्या क्षणी ब्रह्मचित्त करणारे शिव हर्षित झाले. ब्रह्मचित्तनाऐवजी सतीकडे वारंवार कटाक्ष टाकू लागले. आपल्या हर्षण बाणाचा हा प्रभाव लक्षात येताच मदनाने आपल्या मोहन शस्त्राने मोहन नावाचा दुसरा बाण सोडून शिवाच्या हृदयाचा वेध घेतला. आता हर्षित झालेला शिव सती रूपावर मोहित झाला. आपले भाव प्रकट करू लागला. सतीने देखील, हे वरदायिका, माझे अभिष्ट पूर्ण करणारा वर मला द्या असं सांगितले. असे म्हणून वर मागणार तेवढ्यात शंकर तू माझी पत्नी व्हावीस असे वारंवार म्हणू लागला. हे सारे ऐकून सती प्रसन्न झाली. ती मौनपणे उभी राहिली. या दोघात आता शृंगार रसही येऊन उभा राहिला. ढूटिककोर शिव आणि अंजनासारखी काळ्या कांतीची सती ही जोडी चंद्र आणि त्यावरील कलंकासारखी शोभत होती. सतीने शिवाला आपली पत्नी निश्चितच होईन, पण तुम्ही माझ्या माझे माझ्या मात्यापित्यादेखत विधिवत पाणी ग्रहण करावे असे सांगितले आणि ती माता विरिणीकडून निघून गेले. हे सारे पाहून रसी रती वसंत यासह कामदेव आनंदित झाला. स्वतःचेच आनंद नंदन अभिनंदन करू लागला. शिव हिमालयातील आपल्या आश्रमात आला, पण दाक्षिणीच्या विरहाने व्याकुळ झाला. त्याला ब्रह्मदेवावर झालेले विवाहाबद्दलचे संभाषण आठवले. त्याने ब्रह्मदेवाचे स्मरण केले. तत्क्षणी ब्रह्मा सावित्रीसह हिमालयात शिवासमोर प्रकट झाला. ब्रह्मदेवाला सावित्रीसह आलेले पाहून शिवाला सतीचा विरह अधिकच जाणवू लागला. शिव ब्रह्मदेवाला म्हणाला, विश्वकल्याणासाठी देवहितासाठी माझा विवाह व्हावा असे तुम्ही म्हणाला होता. हा विवाह आता लवकरच होईल. दाक्षिणीच्या व्रताने मी संतुष्ट झालो. त्याचवेळी कामदेवाच्या शर प्रभावाने मी तिच्यावर लुब्धही झालो. आधी मी त्या शरवर्षाकडे दुर्लक्ष केले, पण नंतर प्रतिकार करणे मला शक्य झाले नाही. दाक्षिणीला देखील मी तिचा पती म्हणून हवा आहे. तेव्हा ब्रह्मदेवा, तुम्ही दक्षाकडे जाऊन याबद्दलची बोलणी करावीत आणि माझा सतीवियोग नाहीसा करावा. ब्रह्मदेव म्हणाले, हे भगवान शंभू, तुम्ही म्हणालात त्यात केवळच तुमचा स्वार्थ नसून विश्वकल्याणाचाही हेतू आहे हे मी जाणतो. मी स्वतः दक्षाला भेटतो आणि सर्व वृत्तांत कथन करतो. त्यामुळे दक्ष आपल्या कन्येचा सतीचा तुमच्याशी विवाह करवून देईल. एवढे बोलून ब्रह्मदेव सावित्रीसह जलद गतीने हंसरथात आरूढ होऊन दक्षाकडे आले. इकडे सतीने सर्व वृत्त दक्षाला सांगितले. हा सारा वृत्तांत ऐकून दक्ष काळजी करू लागला. महादेव आले आणि गेलेही. मग मी कन्या त्यांना कशी देऊ? की मी निरोप देऊन दूत पाठवू? पण जर त्यांनी माझ्या कन्येचे ग्रहण केले नाही तर त्या दूताचे काय होईल? की मी त्या शंभू महादेवाची पूजा अर्चा करू, ज्या योगे ते माझे कन्याचे पाणी ग्रहण करतील? दक्ष अशा विचारात गढलेला असताना ब्रह्मदेव सावित्रीसह हंसरथातून दक्ष दक्षाकडे आले. दक्षाने त्याचे स्वागत केले. त्यांना आसन दिले. दक्ष म्हणाला, तुमच्या आगमनाचे कारण सांगावे. माझ्यावरील तुमच्या पुत्रप्रेमामुळे तुम्ही आला आहात की इतर काही कारणांमुळे आला आहात ते सांगावे. ब्रह्मदेव म्हणाला, तुझ्या कन्येने व्रताचरण करून शंकराला पतिस्वरूपात वर रूपाने मागितले. स्वतः शंकर प्रसन्न होऊन तुझ्या घरी आला होता. शिवाय मी तुझ्याकडे शंकराच्या सांगण्यावरूनच आलो आहे. तुझ्या कन्येला पाहून वर देतेवेळी शंकर तिच्याकडे तिच्यावर मोहित झाला. त्यामुळे तो आता विरही होऊन अशांत झाला आहे. कामदेवाच्या शरवर्षावाने व्याकुळ झाला आहे. ब्रह्मचिंतन ध्यान सोडून तो आता सारखे सतीचे चिंतन करीत आहे. त्यांच्या गणांना तो सती कुठे आहे असे विचारत आहे. तेव्हा तू आता त्या दोघांचे लग्न लावून द्यावे. नंदाव्रत करून सतीने शंकराची आराधना केली आहे. हे पुत्रा, तू मी कामदेव, मरीचे व इतर मुनिजन यांच्या मनोकामना या विवाहाच्या अनुकूलतेमुळे आता पूर्ण होत आहे. मी नारदकवरी महादेवाला तुझ्या घरी आणतो आणि तू हा विवाह सोहळा संपन्न कर, असे म्हणून ब्रह्मदेव शंकराकडे गेले. ब्रह्मदेवाच्या सांगण्यामुळे दक्ष आपल्या पत्नी व कन्येसह आनंदी झाला. ब्रह्मदेवाला येताना पाहून शंकराचे मन सतीप्राप्तीचे आशंकेने व्याकुळ झाले. तो बोलू लागला, दक्ष काय म्हणाला, मला आता हा सतीविरह असह्य झाला आहे. इतर कार्यात मी मग्न असलो तरी मी सतत सतीचेच मनन करत असतो. काहीतरी करून मला सती प्राप्ती करून द्यावी. ब्रह्मदेव म्हणाला, सती प्राप्तीसाठी माझा पुत्र काय म्हणाला ते ऐकावे. तुमची इच्छा पूर्ण झाली आहे. दक्षाने सांगितले की मी माझी मुलगी शिवाला देईन, कारण मी तिच्याकरताच जन्माला आलेलो त्याच्याकरताच जन्माला आलो आहे. शिवाय तिने देखील शिवप्राप्तीसाठी कठोर आराधना केली आहे आणि शिव देखील सती प्राप्तीचीच इच्छा करत आहे. तेव्हा त्या दोघांचे लग्न लावून देणे हे माझे परमभाग्याचे कार्य समजतो. तेव्हा हे ब्रह्मदेवा, सुदनी सुमुहूर्तावर शिवाने यावे, म्हणजेच मी कन्या त्यास अर्पण करीन. हे वृषभध्वजा, दक्षाने असे सांगितले आहे. तेव्हा तुम्ही सुवेळ सुदनी दक्ष घरी स सती प्राप्तीसाठी जावे. महादेव म्हणाला, मी नारद व तुम तुमच्यासह जाईन. तेव्हा नारदाला तुम्ही त्वरित बोलावून घ्या. तसेच तुमच्या मरीची, अत्री इत्यादी दहा मानसपुत्रांनाही कळवावा. मी आपणा सा सा साऱ्यांसोबत माझ्या गणांना घेऊन दक्षाच्या घरी जाईन. ब्रह्मदेवाने स्मरण करताच नारद आणि मरीची, अत्री सर्वजण त्वरेने तेथे आले. आता त्रिदेवात्मक प्रतिपादन. मार्कंडेय पुढे सांगू लागले, ब्रह्माने स्मरण करताच ब्रह्माचे सर्व मानसपुत्र व नारद वायुवेगाने तेथे आले. तेथून ते सर्व शंकरासहित शिवसतीच्या विवाहासाठी दक्षाकडे आले. येताना वाजंत्री वाजत होते, शंख फुकीत होते, ढोल नगारे वाजवत होते. प्रसन्नपणे ती सर्व मंडळी आली. त्यावेळी कोणी गण टाळ्या पिटत होते, कोणी नाचत होते, गंधर्व गायन करत होते, अप्सरा नाचत होत्या. त्या मधुर आवाजाने सर्व पृथ्वी निनादून उठली. सुगंधी वायू वाहू लागला. वृक्षलता पल्लवित झाल्या, फुले उमलली, सर्वत्र सुखद शांत वातावरण पसरले. हंस, सारस, कलहंस, मोर, चातक यांचे उन्माद ध्वनी समो सभोवार उमटले. शंकरासह सर्व आलेले पाहून दक्ष प्रजापतीने सर्वांचे स्वागत केले. पाद्य अर्घ देऊन आदर सत्कार केला. सुमुहूर्तावर दक्षाने दाक्षायणीचा हात शिवाच्या हातात दिला. दोघांचा विवाह झाला. सर्वांनी सुमधुर ऋचा गायिल्या. गंधर्व अप्सरांनी नृत्य गायन केले. सर्व गणांनी वाद्य वाजवली. यावेळी लक्ष्मीसह आलेल्या विष्णूंनी शंकरास म्हटले, तुमची जोडी शोभून दिसत आहे. ज्याप्रमाणे सावळा मी आणि गौरी लक्ष्मी यांची जोडी शोभून दिसते, त्याप्रमाणे विरुद्ध रंगाची तुमची जोडी म्हणजे कर्पूर गौर शिव आणि अंजनासारखी कांती असलेली श्यामल सती अशी तुमची जोडी खुललेली आहे. हिच्यासह सर्व प्राणीमात्रांचे कल्याण करावे आणि यथाचित्त रूपाने दुष्टांचा संहार करावा. तसेच हिला पाहून ऐकून जो कोणी कामस्थ होईल याचा तुम्ही निश्चित नाश करावा, असे विष्णूने प्रसन्नपणे शिवाला सांगितले. इकडे सुहासिनींनी दक्षकन्येचे मुख पाहून ब्रह्मा कामस्थ झाला. तिची इच्छा करू लागला. तो इतका इंद्रिय विकारग्रस्त झाला की त्याचे वीर्य आपोआप भूमीवर पडले. ते तेजस्वी वीर्य भूमीवर पडताच आवर्त, स्वर्त, द्रोण आणि पुष्कर इत्यादी प्रकारचे काळे गरजणारे ढग निर्माण झाले. वर्षा होऊ लागल्या.
काळे गरजणारे मेघ पाहून शंकरही मोहित झाला आणि त्याच वेळी ब्रह्मा सतीवर आसक्त झाल्याचे त्याच्या लक्षात आले. तेव्हा हिची इच्छा करणाऱ्याचा तू नाश करशील तू करशील या विष्णू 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 शक्तीचे स्मरण होऊन शिवाने ब्रह्माला मारण्यासाठी त्रिशूळ उचलला. ते पाहून नारद आदी ऋषीवरात हाहाकार उडाला. दक्ष प्रजापती देखील नाही नाही नको असे म्हणत शिवाला थोपवण्यासाठी पुढे येऊ लागला. दक्षाला पुढे येताना पाहून महादेव म्हणाले, दक्षा, नारायणाने जे सांगितले तसेच मी वागतोय. ब्रह्मदेवाने सतीची इच्छा का धरावी? परिणामी त्याचे वीर्य गळाले, ते धूतवीर्य तेजोहीन झाला, म्हणून या पापकर्म्याचा मी वध करीन. हे ऐकून स्वतः विष्णू पुढे सरसावले आणि ब्रह्मदेवाचा वध करण्यापासून शिवाला निवारले. विष्णू म्हणाले, हे भूतेशा, जगतश्रेष्ठ सृष्टीकर्ता ब्रह्मदेवाचा तुम्ही वध करणार. यांनीच तर तुमच्यासाठी सतीसारखी पत्नी निवडली, तशी व्यवस्था केली. ब्रह्मदेवाची निर्मिती ही सृष्टीच्या उत्पत्तीसाठी झाली आहे. जर ब्रह्मदेवाचा वध झाला तर जगतकर्ता सृष्टी निर्माताच उरणार नाही. आपल्या तिघांच्या सा सामंजस्यातूनच सृष्टीची निर्मिती, धारणा आणि विनाश होतो. यातला एक दुवा जरी नष्ट झाला तरी हे कार्य कसे घडेल? म्हणून तुम्ही याला मारू नये. शंकर म्हणाले, मी या चतुरानन ब्रह्मदेवाला मारून माझी प्रतिज्ञा पूर्ण करीनच. त्यानंतर मी स्वतः स्तंभावर स्थिर आणि चर गतिशील प्रजेची निर्मिती करीन किंवा मी माझ्या तेजाने दुसरा ब्रह्मदेव उत्पन्न करीन आणि तो माझ्या आज्ञेने या सृष्टीचा निर्माता होईल. हे चतुर्भुज विष्णू, तुम्ही मला अडवू नये. विष्णू हसून म्हणाले, अंस करू नये, असं करू नये. आपल्याच आत्म्याला मारून प्रतिज्ञापूर्ती होणार नाही. शंकर म्हणाले, ब्रह्मदेव, माझा आत्मा कसा असेल? तो तर अत्यंत वेगळ्या रूपात माझ्यासमोर उभा आहे. सर्वांकडे पाहत विष्णू म्हणाले, ब्रह्मदेव शिवपासून वेगळे नाहीत की शिवही ब्रह्मदेवापासून भिन्न नाहीत आणि मीही दोघांपासून निराळा नाही. आपण तिघेही तत्वत्व अभितत्व आहे. तुम्ही दोघे ज्योतिर्मय असे असे माझे अंशरूप आहात आणि आपण तिघही या जगाचे सृजन, पालन, संहार हे हे चक जे चक्र आहे त्या चक्राचे जे मूल कारण स्वरूप परमात्मा स्वरूपाचे अंश आहोत. तू स्वतः चिंतन कर आणि आपल्या तिघांचे एकतत्व हृदयात ठेव. हे हरा, ज्याप्रमाणे मस्तक, गळा इत्यादी एकाच शरीराची भिन्न अंगे असतात त्याचप्रमाणे आपल्या ज्योतिर्मय, सर्वश्रेष्ठ, कटुस्थ, अव्यक्त, अनंत, नित्य, शाश्वत अशा परब्रह्मातून आपण निराळे नाहीत. आपण एकच आहोत. मार्कंडेय म्हणाले, विष्णूचे भाषण ऐकून ब्रह्मदेवाशी असलेले एकत्व जाणून शिव भानावर आले आणि एकतत्वाबद्दल, अनन्य श्रेयाबद्दल विचारू लागले. यावर विष्णूने त्रिदेवाचे एकत्व अनन्य याबद्दल विवेचन केले. त्या तिघांच्या अनन्यत्वाचे तात्विक विवेचन ऐकून ब्रह्मदेवाचे आत्मरूप शिवाच्या लक्षात आले आणि तो ब्रह्मदेवाचा वध करण्यासाठी परावृत्त झाला. त्रिदेवांमननत्व प्रतिपादन. ऋषीवरांनी मार्कंडेयांनी मुनींना पृच्छा केली, हे द्विजोत्तमा, विष्णूने भगवान शंकराला त्रिदेवाची अनन्यता कशी सांगितली, त्याचे एकत्व कसे विशद केले याचे आम्हास कुतूहल आहे. तरी आपण हे आम्हास सांगावे अशी आमची विनंती आहे. तेव्हा मार्कंडे सांगू लागले, हे ऋषीवरा हो, त्या गोविंदाने महादेवाला त्रिदेवाचे जे अभितत्व सांगितले ते तुम्ही श्रद्ध श्रवण करा.
जो कोणी हे गोविंदाचे जे कोणी हे अध्याय त्रिदेवांचे श्रवण करतो त्याचे सर्व पापांचे जळून भस्म होते. आणि ज्या घरात ओम एम एम क्लीम चामुंडाय उच्चै नमा ह्या मंत्राचा जप एकशे आठ वेळा होतो, या जे मुलं अभ्यासात हुशार नाही त्यांच्या जिभेवर नुसतं एम लिहिलं शहदाने तरीसुद्धा ते मुले अभ्यासात हुशार होतील आणि त्यांना साठ हजार यज्ञ केल्याच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. एम हा पूर्ण देवी पुराण, भागवत पुराण, दुर्गा पुराण, अठरा पुराणांमध्ये एम हा शब्द अति महत्त्वाचा आहे. म्हणून एम हा श्रवण केल्याने सुद्धा मोठी मोठी पर्वतासारखी पापे जळून भस्म होतात. म्हणून ओम एम एम क्लीम चामुंडाय उच्चै नमा या मंत्राचा किमान आठ वेळा, नऊ वेळा, अकरा वेळा, किमान एकशे आठ वेळा तरी जप करावा. जप करणाऱ्या सर्व सिद्धी प्राप्त होतात, सर्व सुखे प्राप्त होतात, सर्व सुखे सर्व मनातल्या इच्छा त्याच्या पूर्ण होतात. असे हे ओम एम एम क्लीम चामुंडाय उच्चै नमा या मंत्राचं महत्त्व आहे. आता श्री विष्णू सांगतात की अगदी प्रारंभी फक्त अंधकार होतो. त्या अंधकारात सारे काही गुप्त होते. दिवस रात्र नव्हती, आकाश नव्हते की पृथ्वी नव्हती, अग्नी, जल, वायू काही काही नव्हते. फक्त ज्ञानाच्या जाणवेचे अपार पल्ल्याड असलेले असे शाश्वत निर्द्वंद्व अव्यक्त असे परब्रह्म परमात्म तत्व होते. तसेच प्रकृती पुरुष ही तत्वे होती. काळही होता. कालांतराने तेथे स्फोट झाला. त्यातून महत्त्व तत्व आकारास आले. तीन प्रकारचे अहंकार निर्माण झाले. अहंकारातून तन्मात्र या शब्द तन्मात्रातून आकाश तत्वाची विष्णूने उत्पत्ती केली. शिवाने रस तन्मात्रा आणि त्यातून जलतत्वाची निर्मिती केली. सत्व रज तमाने युक्त अशा स्थिर प्रकृतीची घुसळण झाली. प्रकृतीने त्रिगुणात्मक बीजाचे विभाजन करून जगाच्या आदी बीजाचे जलतत्व रोपण केले. तीन बीज कोणते कोणते? रजो, तमो, सत्व. रजोगुण राजासारखे, सत्वगुण सात्विक गुण आणि तमोगुण म्हणजे अहंकाराचे, असे त्रिगुणात्मक हे गुण आहेत. या बीजातून एक मोठे सोन्याचे अंडे निर्माण झाले. या अंड्याला जल, अग्नी, वायू, आकाश या साऱ्या तत्वांनी घेरून टाकले. त्या अंड्यात साक्षात परब्रह्म ब्रह्मदेव विष्णूचे रूप धारण करून एक दिव्य एक दिव्य वर्ष राहून त्या अंड्याला भोग पाडले आणि त्यातून मेरू पर्वत निर्माण झाला. त्या अंड्याच्या वाटेतून विविध पर्वत आणि पाण्यापासून सात समुद्र उत्पन्न झाले. अंड्याच्या मध्यभागातून गंध तन्मात्रेपासून पृथ्वी निर्माण झाली. या पृथ्वीला त्रिगुणात्मक प्रकृतीशी जोडण्यात आले. ब्रह्मदेव ब्रह्मांडामध्ये अव्यक्त स्वरूपात राहिला. त्याच वेळी रूप मात्रेतून तेज निर्माण झाले आणि सर्व प्राणीमात्रांना प्राणभूत असा वायू स्पर्श तन्मात्रेतून उत्पन्न झाला. तो सर्वत्र पसरला. जल, अग्नी, वायू आणि आकाश त्या अंड्यातही होते, बाहेरही होते आणि तरीही त्याचा काही भाग शिल्लक राहिला. तेव्हा परब्रह्माने ब्रह्मदेवाच्या शरीराचे तीन भाग केले आणि त्या भागाचे पुन्हा तीन तीन भाग केले. वरच्या भागातून चतुर्भुज चतुर्मुख असा गोऱ्या वर्णाचा ब्रह्मदेव प्रकटला. मध्यभागातून नीलकांती चतुर्भुज असा शंखचक्र गदाधारी पद्मधारी विष्णू प्रकटला. अधोभागातून स्फटिकवर्णी पंचमुखी चतुर्भुज चंद्रशेखर शिव उत्पन्न झाला. अशा प्रकारे परब्रह्म परमात्माने आपली शक्ती विभजित करून ब्रह्मदेवाच्या रूपाने सृजनाचे, विष्णूच्या रूपाने पालनाचे, शिवाच्या रूपाने संहाराचे कार्य चालू ठेवले. त्या कार्यकारणानुसार परमात्म्याने ब्रह्मा, विष्णू, महेश तीन वेगवेगळी नामरूपे धारण केली. म्हणून शरीर, रूप, ज्ञान तिन्ही दृष्टीने विभिन्न असून तत्व आपण एकच आहोत. विष्णूच्या सांगण्याचे शिवाचे समाधान झाले. पण त्याने पुन्हा प्रश्न विचारला, हे गोविंदा, हे निरंजन, हे ज्योतिस्वरूपा, हे परब्रह्मा, हे परमात्मा एकच आहे, तर माया कोण आहे? माया कोण आहे? काळ कोण आहे? प्रकृती कोण आहे? पुरुष कोण आहे? सर्व एक आहे तर भिन्न काय आहेत? तुम्ही मला सर्व हे विवरण करावे, त्यामुळे मला याबद्दल ज्ञान होईल आणि संपूर्ण माहिती द्या. तेव्हा विष्णू म्हणाले, हे विभो, ध्यानावस्थेत तुम्ही तुमच्यातच आत्मस्वरूपात अविनाशी परमात्म्याला पाहत असतात. माया, प्रकृती, काळ, पुरुष हे सर्व तुम्हीच आहात. या साऱ्यांचे ज्ञान तुम्हाला ध्यानातून होईल. म्हणून तुम्ही ध्यानधारणा करावी आणि हे सारे जाणून घ्यावे. यावेळी तुम्ही प्रकृतीच्या आदिरूपातील ज्या मायेबद्दल विचारत आहात त्या माझे मायेच्या माझ्या मायामुळे तुम्ही म तुमच्या परमज्योती स्वरूप आत्मास्वरूपाला श्रीप्रेमात वश झाला आहात. हे ऐकून शिवाने तेथेच ध्यान लावले आणि परमतत्वाचे चिंतन केले. त्या परमतत्वाच्या चिंतनाचे शिवाचे शरीर तेजपुंज झाले. तेथे उपस्थित असलेले ऋषी, मुनी, गण इतर यांना तेज पाहणे असह्य झाले. ध्यानस्थ शिव विष्णू मायेच्या प्रभावातून मुक्त झाले मुक्त झाले. विष्णूने समाधी लावली आणि ज्योतिरूपाने शिवाच्या शरीरात प्रवेश केले. त्याच्या जठरात शिरून प्राचीन काळी जसा सृष्टिक्रम चालू होता तसा सारे शिवाला दाखवले. स्थूलही नाही, सूक्ष्मही नाही, इंद्राणी नाही, जे जाणता येत नाही, ते नित्य आनंदमय शुद्ध इंद्रियातील निर्गुण स्वतः अदृश्य असूनही सर्व पाहणारा असे स्वतःचे रूप दाखवले. सृष्टी कार्यासाठी भिन्न रूपी असलेली एकरूप प्रकृतीही दाखवली. उत्पत्ती, स्थिती, लय तसेच काळ यांनी आभूषित असा पुरुषही दाखवला. प्रकृती, पुरुष, काळ यांची एकरूपता तेथे होते. पुरुष संसारासाठी प्राणीमात्राच्या शरीरात संचार करतो, तर माया म्हणजे प्रकृती. या तिघी त्रिदेवांना तसेच जन्माला आलेल्या सर्वांना मोहित करते. ती स्वतः बुद्धिरूपा असून कार्यासाठी चंद्रिका रूपा धारण करते. हे सारे ध्यानस्थ शिवाने स्वतः पाहिले. अशा रीतीने विष्णूला, शंकराला काळ, प्रकृती, पुरुषाचे तसेच शिवाचे सत्व स्वतःचे शिवरूप दाखवले. हरिको पोषयन. मार्कंडेय पुढे सांगू लागले, श्री विष्णूने भगवान शंकरांना असे ब्रह्मांड दर्शन घडवले. हे ब्रह्मांड जलराशीमध्ये राहून वाढवताना वाढताना दिसले होते. हे ब्रह्मांडाच्या आतमध्ये कमलासारखी आभा असलेला सृष्टीकर्ता ब्रह्मदेव कमलावर विराजमान होते.
या ब्रह्मशरीराच्या ऊर्ध्व, मध्य आणि अन्य भागी अनुक्रमे ब्रह्मा, विष्णू, महेश यांची रूपे दिसली. तसेच आपल्या आताच या संपूर्ण जगाला वारंवार तीन हिश्श्यात विभागलेले शंकराने पाहिले. कधी विष्णू ब्रह्मदेवाच्या शरीरात तर ब्रह्मदेवाचे शरीर विष्णूच्या शरीरात किंवा कधी ब्रह्मदेवाच्या शरीरात तर कधी ब्रह्मदेव शंकराच्या शरीरात अशा एकमेकात वारंवार विलीन होताना शंकराने पाहिले. आपल्यातच त्याने पर्वतराजी असलेली पृथ्वी पाहिली. प्रारंभापासून स्वर्गादी तिन्ही लोकांना निर्माण करत असलेल्या ब्रह्मदेवाला, गरुडावर विराजमान झालेल्या विष्णूला तसेच खुद्द स्वतःसाठी पाहिले. देवी संध्या, रती, काम, देव, वसंत यांचे सेवकगण, मारगण, ऋषीगण, मुनी, देव, मरीची, अत्री इत्यादी मुनी, दक्ष प्रजापती, वरुणी इत्यादी नाना पाहिले. सूर्य, चंद्र, तारे, ढग, झाडे, वेली, पशु, पक्षी, कीटक, जलचर, मनुष्य, राक्षस, धूमकेतू इत्यादी सारे पाहिले. कोणी श्रीहर्ष शोक व्यक्त करताना पाहिलं, कोणी उत्पन्न झालेली, कोणी उत्पन्न होताना तर कोणी नष्ट झालेली पाहिली. कोणी सालंकृत, कोणी चंदनमाला घातलेली, कोणी रमण करत असलेली, कोणी खेळत असलेली त्यांना पाहिली. कोणी तपस्वी त्रिदेवांची स्तुती करत असलेली, कोणी वेदायन करत असलेले त्यांना देखले. कोणी तपाचरण मग्न असलेल्या त्याला दिसले. तसेच सात समुद्र, नद्या, पर्वत, सरोवरही त्याला दिसले. त्याने स्वतःला देखील या साऱ्यांवर विरहांत पाहिले. मायेने लक्ष्मीच्या स्वरूपात विष्णूला आणि सतीरूपाने खुद शंकराला मोहित केलेले पाहिले. अंधकासूर, तारकासूर यांचे वध विष्णूने केले. हिरण्याक्ष, हिरण्यकश्यपू, कालनेमीचे युद्ध वध त्यांनी बघितले. सारे विश्व शून्य झाल्यानंतर ब्रह्मा विष्णू लीन झाल्याचे आणि ते स्वतः त्यात विलीन झाल्याचे त्यांच्या दृष्टीस पडले. नंतर त्याला केवळ विष्णूच दिसू लागले. हा विष्णू देखील प्रकाशमय ज्योतिर्स्वरूपी सनातन अशा परब्रह्मतत्वात विलीन झालेला त्याला दिसला. नंतर ज्ञानाने जाणता येईल असा ज्ञानमय नित्य परब्रह्म त्याला आढळले. ध्यानस्थ शंकर असे पाहत असताना त्या पर परब्रह्मातून माया बाहेर पडली आणि शिवाच्या शरीरात प्रवेशली. तरी त्रिदेवांचे एकत्व अनेकत्व दाखवून विष्णू शिवाच्या शरीरात त्वरेने बाहेर पडला. विष्णू बाहेरच पडता ध्यानस्थ शिवाची समाधी भंग पावली आणि मायेमुळे त्याचे मन सतीच्या विचाराने मोहित झाले. सतीकडे आकर्षित होऊन तिच्या सुंदर मुखकमलाकडे वारंवार कटाक्ष टाकू लागले. दक्ष, मरीची, अत्री पाहिले. सेवक गण, ब्रह्मा, विष्णू, नारद इत्यादी साऱ्यांना पाहून शंकराला क्षणभर विस्मय वाटला. स्मित करून विष्णू म्हणाले, मी तुम्हाला या त्रिदेवाच्या एकत्व अनेकत्व याबद्दल ज्ञान दिले आहे. प्रकृती, पुरुष, काळ, माया या साऱ्या गोष्टी तुम्ही जाणल्या आहेत. तुम्ही शांत नित्य ब्रह्मांड कसे भिन्नत्व पावते, जे काही पाहिले ते सारे कसे होते? यावर शंकर उत्तरले, हे हरी, ब्रह्म कल्याणकारी, शांत, अनंत, अच्युत एकच आहे. सारे विश्व त्याच्यात समावलेले आहे. हे ब्रह्म आणि या सृष्टी काळाची रूपे धारण करत आहे. हेच प्राणीमात्राचे जन्माचे कारण आहे. आपण तिघे याच्यात शाश्वत अंशरूप आहेत. उत्पत्ती, स्थिती, लय यांची प्रेरक अशी आपली रूपे आहेत. त्याचंच भेद आहेत. त्याच्या प्रेरणेशिवाय तुम्ही मी, ब्रह्मदेव, सूर्य, काळ, प्रवृत्ती किंवा इतर कोणीही काही करू शकत नाही. सारे विश्व त्याचंच रूप आहे. विष्णू म्हणाले, हे शिवा, तुम्ही जे तत्व जाणले ते सारे विशद केले. आपण तिघही त्याचेच अंश रूप आहोत. हे एकतत्व जर तुमच्या लक्षात आले आहे तर ब्रह्मदेवांना तुम्ही मारणार नाही. विष्णूचे वचन ऐकून परस्पर एकतत्व लक्षात घेऊन महादेवाने ब्रह्मदेवाला मारले नाही. मार्कंडे म्हणाले, आता आपणास पुढील कथा वर्णन करून सांगतो. तर पुढे शिवसती विहार वर्णन आता येणार आहे. तर मित्रांनो, हे राहिले दुर्गा पुराणाचे जे राहिलेले उर्वरित भाग जे तुम्हाला ऐकवले, तर पुढचे भाग अजून येतील. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला हे माझे दुर्गा पुराण आवडलं असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल, जय माता दी.